बेटा तो अंथरूण घालताना का मस्ती करते मला?
हा.
सरक बाळा.
हा. हम्म.
हा बाय. पकड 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 पकड. राहू दे ते. आता घेतलाच आहे टॉप, थोडंसं आहे तर राहू दे. म्हणजे एवढा काय स्कार्फ घ्यायची गरज नाही पूजा. घेतल्यात गोष्टी तर वापर आणि ते व्यवस्थित कॅरी कर, कॉन्फिडंट राहा.
ए, चला बेटा.
तिने पहिल्यांदा असं काहीतरी टॉप घातलाय, थोडासा टाईट आहे तर.
पहिल्यांदा नाही, लग्नाच्या अगोदर घालत होती, लग्नानंतर आता थोड्या दिवसाची सवय मोडली आहे.
हम्म. नाश्ता कधी करते तू ऑफिसमध्ये गेल्यावर? ब्रेकफास्ट?
काय माहित, कधी पण कर.
मला वाटलं करत असेल, पण इथं म्हणजे म्हणजे ही डायरेक्ट दुपारचं जेवण जेवते. तर आज काय, आज बाहेरून असेल वाटतं, मग काहीतरी ऑर्डर करशील, कारण की आज बनवलं काय नाही.
हे लेट झाला, लेट झाला.
हा हा उठून बसली होती, टाइमपास करत होती म्हणून लेट झाला है ना.
हे भाव्या उठली होती रे, तिला जरा
काय
माया देत होती.
बाय. मला पण
Bye bye.
Bye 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 bye.
Bye कर, बाय कर.
Bye bye जा. Bye bye. Bye bye bye. इतकं ट्रॅफिक असतं कधी कधी. आज थोडंसं मोकळं दिसतंय, नाहीतर रस्ता पूर्ण पॅक असतो ना, पुढच्याला जाता येतं ना इथून येणाऱ्याला येता येतं. थोडासा मॉर्निंग वॉक भाव्यासोबत, कारण की तिला दोन दिवस झालं भाव्या घरातच आहे पॅक, म्हणजे खिडकीतून ऊन वगैरे येतं, पण तिला जास्त घरातून बाहेर काढलं नाही. किती दिवस घरी बसणार ना, घरी बसून बसून ऊन नाही, वारा नाही, माती नाही अंगाला, काय नाही. तर ते एकदमच चप्पल नाही घातली आहे तिला, बट तरी घरी जाऊन पाय धुवून टाकेल, पण थोडंसं खेळेल ती बाहेर. बेटा थोडंसं मातीमध्ये खेळ, आपण नंतरला गार्डन मध्ये जाऊया, पण आता जस्ट थोडीशी माती आहे तर खेळ, थोडे पायाला हात पायाला माती लागू दे. घे ते फ्लावर घे. माती नाही पायाखाली, पण माती पाहिजे होती, बट ठीक आहे. थोडंसं वॉक करा, चला ये लवकर. थोडंसं तिला पण बरं वाटेल, घरात बसून बसून कंटाळा आला असेल तिला पण, पायाला पण थोडंसं गार लागत असेल, तशी चप्पल विप्पल काय घातली नाही. हा खेळ बेटा, खेळ खेळा जा.
असंच कुणासोबत पण जाऊन खेळत बसते, सगळ्यांना टाटा करते, कुणाला पण. आता हिला उचलून घेतले मी आणि स्वतःच चाललोय, कारण की परत रिटर्न यायला तयार नव्हती. पुढे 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 पाठी अजून जास्तच पळत चालली होती. ये घरी आलोय आपण आणि फ्रेश वगैरे होऊन झाली, हात पाय धुवून घेऊन. नाही बेटा दो, आता काय फोन घेते का? ठीक आहे, घे, घे, घे. जा, जवळून नाही बघायचा बेटा, लांबून बघायचा. अनलॉक नाही करून देत, पण तिला माहिती आहे आता ते अनलॉक कसं करायचं. तर ती ना बरोबर जिथं फिंगरप्रिंट आहे ना तिथं असं ठेवते तो बघा थोड्या थोड्या वेळाने ती त्याच्यावर सोबत असं खेळत राहते, फोन लॉक करून टाकते. हा आयफोन पण तिने असं खूप वेळा लॉक करून टाकलं, कधी कधी वन झिरो झिरोवरती एमर्जन्सी कॉल डायल पण करून टाकला. तर संध्याकाळ झाली फ्रेंड, दुपारी आम्ही ना झोपून होतो. आणि ॲक्च्युली ही आतमध्ये जाऊन, म्हणजे मला माहिती होतं का लपली आहे ही, वॉशरूमला गेलेलो, वॉशरूममधून जस्ट बाहेर आलो तर मला भाव्या तर गप्प बसलेली दिसली, असं तिला टी व्ही लावून देतो मी. तर मी ही फळी कधी पण लावतो इकडची, कारण की भाव्या आत नाही गेली पाहिजे. जर मी वॉशरूमला गेलो असेल तर आत जाऊन धडपडेल वगैरे, पाण्यात खेळेल म्हणून. तर ही फळी फळी काढलेली दिसली <laughs> आणि आणि त्याच्यात आणि त्याच्यामध्ये आणि त्याच्यात तिथं फोन ठेवलाय स्वतःचा बेडवरती. आणि तुला आणि तुला वाटतं मला समजणार नाही तो आली करून, म्हणून मी टीव्ही पॉज केला पहिला, कारण की नाही तर टीव्हीचा आवाज आला असता माझ्या बोलण्याच्या ऐवजी. हा पूजा लपते तर छान तरी लपायचं जरा.
खोटं खोटं तरी रिॲक्शन द्यायची होती ना.
नाही नाही, तुझे अचानक ओरडलीस तेव्हा मी घाबरलो, म्हणजे दिसला असेल त्याच्यामध्ये, जास्त नसेल दिसला, आलेलीच ते दिसलं पण. का आ पूजा चिमटे नको घेत जाऊ, मला सांगितलं ना किती वेळा,
कशाला कशाला चिमटे नाही घ्यायचे?
चिमटे लागतात पूजा, नको प्लीज. हात हलवत आले. हे सांगितलं की टाइम ॲटलीस्ट येताना ना समोसा आणत माझ्यासाठी.
कॉंग्रॅक्स बाय, कॉंग्रॅक्स.
काँग्रेस ह्याच्यासाठीच करते, कारण की माझे ट्वेंटी थ्री केजेस कंप्लीट झाले. मी आता ॲक्टिव्ह नाही आहे जास्त, बट अधूनमधून ट्राय करतो ॲक्टिव्ह राहण्याचा इन्स्टावरती. आणि पूजाचा अकाउंट जे आपण आता ट्राय करतोय, म्हणजे पूजाचा भाव्याचे झालेत फाईव्ह सेवन्टी फॉलोअर्स आणि ते पण प्रोग्रेस करते हळूहळू. सोबतच पूजाचं आता nine two six nine followers आहेत. बघू आता वाजले ते बघा रात्रीचे दहा वाजून सहा मिनटं, तर बाराच्या म्हणजे बारा वाजेपर्यंत पूजा काय वाटतं टेन के होतील? मला वाटतं होतील. काही रील्स आहेत पूजाच्या ज्या होतात आहे सध्या, म्हणजे
नाही नाही, टिकटॉक होता माझा, टिकटॉक एक व्हिडिओ होता, माझा बर्थडे होता आणि आम्ही रेकले आणि आम्ही रेक्लेमेशनला गेलो होतो.
काय हां हा ते रडत होती ते, हा
हा, पण
की मी मी हिला प्रॉमिस करत होतो की मी परत नाही रागवणार, व्यवस्थित राहील, हे ते सगळं.
पण ते कधीच झाले नाही प्रॉमिसेस कम्प्लीट.
<laughs> रागाचा काय नाही, राग आता होईल हळूहळू शांत, जसं जसं वय होत जाईल.
हळूहळू. अरे बापरे, आता पाच वर्ष, पाचवं वर्ष लागेल लग्नाला.
नाईन टू सेवन नाईन झाले आता. बघू, माझी तर खरं इच्छा आहे की दोन तासात बाकीचे उरलेले आहेत ते होऊन जावे आणि पूजाचे टेन के फॉलोअर्स कंप्लीट होऊन जावे. ऑनलाईन
चमचे का हलवले जातात यार? तू आणि भाव्या खरंच यार भांडी इकडची तिकडची करता तुम्ही दोघं पण.
तुझा चमचा तो आहे, मला वाटलेला मला वाटलेला मी आहे.
अरे म्हणजे
<laughs> चमचा मी आहे मला वाटलेला. काय करायचं आहे?
चोलायचे आहेत आणि काय करणार आहे? जे ठरवतोस ते करतोस. एक्झाम्पल आता पण बोललेलास मी हे प्रॉमिसेस केलेले आणि ते प्रॉमिसेस केलेले, कितीशे पूर्ण झाले?
अरे यार मी वेगळं बोलतोय काहीतरी.
कितीशे पूर्ण झाले?
अगं नाही झाले काही, बट मी प्रयत्न करतो ना. बट आता ह्याच्यामध्ये काय मी ठरवलं काहीतरी, रात्री नाही जेवणार मी. प्लीज होतं तेवढं लवकर बनव, म्हणजे जास्त उशीर नाही होणार मला खायला. ओके.
मॅगी मग किती मिनिटात बनते?
अरे तुझी मॅगी पूजा अर्धा पाऊण तास. दहा चाळीस झालेत आणि पूजाचे ऑलमोस्ट साडेनऊ हजार कंप्लीट झालेत. उरलेल्या एक तास वीस मिनिटामध्ये काय बाकीचे पाचशे फॉलोअर्स कंप्लीट होतील पूजा? काय वाटतं, व्हावे की नाही?
व्हावे ऑब्विसली.
मला पण वाटतं व्हावे. छान होता आजचा दिवस. दुपारचं ॲक्च्युली तुम्हाला जास्त व्लॉग दिसत नसेल आता रिसेंट व्लॉग्समध्ये, कारण की मी पण व्हिडिओ एडिटिंग आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे एडिट करत असतो, जे अपलोड करायचे आहेत वगैरे, आणि जे अपलोड झालेले आहेत त्यांचं काय प्रोग्रेस आहे ते सगळं चेक करत असतो. आणि घरातलं काय काम असतं छोटं मोठं तर त्याच्यात बिझी असतो. आणि दुपारचं भाव्या पण झोपते म्हणून मला बोलता जोरात येत नाही, नाही तर बोललं किती उठून बसेल, तर त्यातच वेळ जातो. म्हणून तुम्हाला संध्याकाळचं दिसतं आणि डायरेक्ट सकाळचं. बट हळूहळू प्लॅन आहेत माझ्या पण डोक्यात. दुपारचं मी भाव्याला घेऊन बाहेर फिरायला जाणार आहे आणि त्याचा स्पेसिफिकली व्लॉग काय काय तुमच्यासोबत शेअर करत जाईल. ठराविक ठिकाणी म्हणजे मुंबईमधले काय काय स्पॉट्स आहेत फिरता येतील असे, चांगला क्वालिटी टाईम किंवा नॉर्मल टाईम पण स्पेंड करण्यासाठी, त्याचे पण व्हिडिओज येतीलच लवकर. तर इलेवन फोर्टी एट, बारा मिनटात I don't think की सत्तर फॉलोअर्स कदाचित होऊ शकतील, बट हे उद्या परवापर्यंत टेन के होऊन जातील आणि झालेच तर बरं आहे, नाही झाले तर अजून चांगले व्हिडिओज बनवून अपलोड करायचं ट्राय करू पूजासोबत.
ना इथे ना चावलंय कोणतरी बघ, चुरचुरतंय.
कोणतरी नाही काहीतरी,
हा तेच ते
कोणतरी म्हणजे मा म्हणजे कोणतरी व्यक्ती वगैरे, माणूस, बाई कोणतरी चावलं, काहीतरी म्हणजे काहीतरी मुंगी किडा काहीतरी चावलं असेल.
तेच तेच. पण ते काय चांगलं ते समजत नाही.
ते बघ इथे बघ, प्लास्टिक खायचं चाललंय. वाट बघता बघता फायनली फ्रेंड्स आता इलेवन फिफ्टी नाईन झालेत. Nine thousand nine hundred ninety two Pooja आठ फॉलोअर्समुळे राहून गेलं, नाही तर टेन के झालं असतं आज. बट ओके, आज नाही तर उद्याच सही. तरी अजून एक मिनटं बाकी आहे, बघू नाईन्टी थ्री नाईन्टी फोरपर्यंत जात आहे की नाही. बारा वाजता बरोबर आपण रिफ्रेश करून बघू आणि त्यासोबतच मग आजचा व्लॉग एंड करू फ्रेंड्स. बट जस्ट एक मिनटं.
एक मिनटं भाव्याचं बघून घ्या मस्ती. काय भाला काय मस्ती, बस झालं ना बेटा, शांत हो की.
आता एका मिनिटापूर्वी असं इतका मला बडबड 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 बडबडलाय, ते सगळं कॅमेराच्या मागे असतं.
तर बारा झालेत, बारा वाजलेत एक्झॅक्ट. आणि जस्ट एकदा आपण स्क्रॉल करू. हा बेटा बघू दे ना केवढे झालेत. Nine ninety seven
आ mamma.
nine ninety seven झाले. तीन बाकी आहेत पूजा, तरी एका मिनिटात जर तीन झाले तर टेन के होऊ शकतात. बारा एक झाले त्या शिट. बारा एक, बारा वाजून एक मिनटं. आणि जस्ट एक लास्ट रिफ्रेश करू. Nine thousand nine hundred and ninety nine.
हो,
Yes, मला वाटतं अजून एकदा स्क्रोल केला ना बारा दोन वाजेपर्यंत तो पूजाचे होऊन पण जातील. पण तोपर्यंत फ्रेंड्स तुम्ही इतका वेळ दिलात व्हिडिओ बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर. पूजाची I D me mention केली इंस्टाग्रामच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, अकाउंटच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल. नाहीतर तुम्ही J I Z double A underscore one four ही पूजाची I D आहे इंस्टाग्रामची, ती मेन्शन केली आहे. तर येस, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. आणि भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्याच. हां, बाय बाय. जात्यासोबतच झालेत बारा दोन आणि जस्ट एकदा स्क्रॉल करून बघू. टेन के. अरे बस काय वरड, लोक बोलतील मी काय करतो की काय. Congrats, congratulations, congratulations Pooja, congratulations, congratulations Bhavya.
Thank you, thank you mamma.
मम्माला congrats करा,
आईच्या,
मम्माला कॉंग्रॅट्स करा. पप्पी घ्या, पप्पी घ्या, पप्पी घ्या. अरे पप्पी घे, पप्पी घे, मम्माची पप्पी घे.
ती मारते, ती मारते. आ, आ.
Congrats, congrats, congrats Pooja. Natural आहे फ्रेंड्स, नॅचरल. पूजानी जस्ट ती नॉर्मली जशी वागते ना त्याचा मी व्हिडिओ काढून टाकतो आणि त्याला चांगला रिस्पॉन्स भेटतोय. रिअलमध्ये कार्टून आहे ते मी जस्ट रील्सवरती टाकतोय आणि तेच मी आता जास्त करून हे करेल, कारण की ते जास्त एंटरटेनिंग वाटतंय व्ह्युअर्सला. So yes, thank you so much. जर त्या टेन के सबस्क्रायबर्समधून कोणीही जर व्लॉग बघत असेल मनापासून thanks.
जर तुम्ही लोक कोण असाल तर thank you thank you thank you thank you so
आणि vlog बघणारे जे आपली डेलीची ऑडियन्स आहे त्यांना देखील मनापासून धन्यवाद. तुम्ही इतका सपोर्ट करता. व्हिडिओ मी कधी कधी गॅप घेतो, त्याच्यानंतर पण टाकतो, तरीही तुम्ही बघता व्हिडिओ, तुम्हाला आवडतात, त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. भेटू आपण लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
bye bye,
Thank you so much in advance. जर कोणी कॉंग्रॅट्स केलं तर in advance.
thank you.
Yes, bye.
सारखे.
<laughs>